अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं आतापर्यंतचे सगळे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल,
पोलिसांना एक इनपुट मिळालं आणि त्या इनपुट प्रमाणे पोलिसांनी कारवाई केली, ज्याच्यामध्ये रात्रीही जी कारवाई झाली त्याच्यामध्ये एकूण 5 लोक होते, त्याच्यामध्ये 3 महिला आणि 2 पुरुष होते. khewalkar हे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. आता एक महत्वाची टीप पोलिसांना मिळाली आणि त्याप्रमाणे त्यांनी कृती केली. काय काय सापडलं? अंमली पदार्थ, विदेशी मद्य आणि हुक्का घेण्यासाठीचं जे साहित्य असतं ते सगळं सापडलं. त्याप्रमाणे पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि या कारवाईप्रमाणे आता ह्यांचं जे काही मेडिकल होईल वगैरे, आत्ताच मी एक व्हिडिओ दिले, त्यातला जो एक आरोपी आहे हा एक नामचीन गुंड आहे. ह्या जे 2 आहेत त्यापैकी एक जो आहे तो नामचीन गुंड असं म्हणतात. तर त्याच्या पण आता rave party संदर्भातले आधीचे काही व्हिडिओज आहेत ते आता आपल्या हाताशी आलेले आहेत. तर एक असं दिसतं आहे की जो khewalkar, जे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत, त्याचा ड्रेस बघा तुम्ही, ते एकदम फंकी टाईपचा ड्रेस आहे. म्हणजे जसं साधारणपणे अशा पार्टीमध्ये सहभागी होण्याची जी काही प्राथमिक गरज असते की एकदम तुम्ही फंकी टाईपचे कपडे असायला हवे तुमच्याकडे, काही ड्रेस कोड करतात वगैरे, तर तशा पद्धतीचं तिथं दिसतं. आता अनकन्फर्म बातमी आहे की जे अपार्टमेंट आहे ते कदाचित रोहिणी खडसे यांच्या पतीच्याच नावावरती आहे. आता याच्यातनं किती प्रश्न उपस्थित होतात. मुद्दा क्रमांक 1, मुळामध्ये हे khewalkar हे पेडलर आहेत का ग्राहक आहेत? कारण पेडलर असतील म्हणजे जर ते दलाल असतील तर गुन्ह्याची व्याप्ती वाढते, ग्राहक असतील तर तेवढ्याच मर्यादेत त्या गोष्टी होतील. दुसरं, ते जी जागा आहे ज्या ठिकाणी पार्टी होती तर त्याला हाऊस पार्टी नाव दिलेलं आहे पोलिसांनी. हाऊस पार्टी आणि ओपन पार्टीमध्ये फरक आहे. आपल्याला जर आठवत असेल तर नांगरे पाटील साहेबांनी काही वर्ष आधी पुण्यामध्येच एका रेव्ह पार्टीवरती धाड टाकली होती. It was a party, complete party होती की जिथे 40-50 लोक एकत्र
राहुल, थोडंसं थांबवतो. केशव उपाध्याय आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तर केशवजी, ही सगळी बातमी तुम्ही बघितलीच असेल, तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
घडलेलं प्रकरण सगळं एकूणच धक्कादायक आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मुळामध्ये असं प्रांजलजींनीच पार्टी ते आयोजित केली होती, त्यामुळे ह्याच्यामध्ये राजकारण असल्याचा संशय व्यक्त करणं हे चुकीचं आहे. कारण जर पार्टीच त्यांनी आयोजित केली असेल आणि नंतर ती पोलिसांनी कळलं असेल आणि पोलिसांनी कारवाई केली असेल तर याच्यामध्ये राजकारणाचा संबंध येतो कुठे?
केशवजी, एक साधा प्रश्न आहे की मी राहुल कुलकर्णी बोलतोय, किती योगायोग आहे आणि त्याच्या योगायोगावरतीच विरोधी पक्ष प्रश्न विचारतायत की श्री एकनाथ खडसे, श्री गिरीश महाजन यांच्यावरती म्हणजे आता तरी कायदेशीर दृष्ट्या कोणतेही पुरावे नसलेले असे आरोप दोघांनी एकमेकावरती केलेले आहेत. तो जो लिंक जोडली जाते आहे आणि जे जोडलेली लिंक आहे त्या लिंकच्या अनुषंगाने म्हणतायत की हे सगळं खडसे बोलतायत म्हणून तो धडा शिकवण्याचा प्रयत्न आहे.
राहुल, काही तांत्रिक कारणांमुळे आपला केशव उपाध्ये यांच्याशी संपर्क तुटलाय. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करूच. दरम्यान आपण एक मुद्दा मांडत होता, तो पूर्ण करूया.
दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. विरोधक जे आरोप करतायत ती गोष्ट वेगळी आहे आणि एका व्यक्तीच्या घरामध्ये जी काही rave party झाली असेल ती गोष्ट वेगळी आहे, कारण त्याच्यामध्ये कायदेशीर बाब आहे. कायदेशीर बाब ही आहे की पोलिसांनी एक कारवाई केली, त्या कारवाईमध्ये त्यांना ड्रग्ज मिळाले, 3 महिला होत्या, 2 पुरुष होते, त्यातला एक जो आहे तो एकनाथ खडसे यांचा जावई आहे, म्हणजे रोहिणी खडसे यांचे यजमान आहेत ते. आता ही कायदेशीर प्रक्रिया आहे, पण त्याला जोडून जे विरोधक प्रश्न उपस्थित करतायत ती बाब वेगळी आहे. विरोधकांचं असं मत आहे की एकनाथ खडसे ज्या पद्धतीनं आरोप करतायत तर त्या आरोपाच्या पार्श्वभूमीवरती याला बघितलं पाहिजे की हा माझा प्रश्न असा होता केशवजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर विरोधकांच्या आरोपामध्ये तथ्य नाही असं तुम्हाला म्हणायचंय? माझा जर आवाज पोचत असेल त्यांच्यापर्यंत तर आपण हा प्रश्न उपस्थित केला होता की विरोधी पक्ष जे ह्या सगळ्या कारवाईला राजकारणाशी जोडून बघतो आहे त्याच्यात तथ्य नाही असं म्हणायचं का? कारण एकतर एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये एक प्रकारची जुगलबंदी सुरू आहे, गेली आठवडाभर झालं. प्रफुल्ल लोढा याच्या निमित्ताने एकनाथ खडसे यांचा हनी ट्रॅपमध्ये कसा सहभाग आहे अशा पद्धतीचे आरोप गिरीश महाजन यांच्याकडनं केले जात आहेत. पूर्वी सुद्धा गिरीश महाजनांनी तुम्ही ईडी काढा मी सीडी दाखवू असं म्हटलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर देताना गिरीश महाजनांनी मग तुमच्या मुलाचा सुद्धा स्वतःच तुम्ही खून केला अशा पद्धतीचा प्रफुल्ल लोढाने आरोप केला होता, असा प्रतिवाद केला होता.
राहुल, पुन्हा एकदा आपल्यासोबत केशव उपाध्ये जोडले गेले आहेत. केशव सर, मगाशी राहुलजींनी प्रश्न विचारला होता, हे विरोधकांचे आरोप तुम्हाला मान्य आहे का, त्यावर तुमचं काय उत्तर आहे?
मुळामध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात घेतलं पाहिजे की ही पार्टी आयोजित केली होती कोणी. आता जे पहिलं सगळं चित्र येतंय त्यानुसार ती स्वतः प्रांजलजींनीच ती आयोजित केली होती. जर मग विरोधकांचा आरोप खरं माना ठरला तर प्रांजलजीनेच नेमकं हे सगळं हे केलंय का, ते सर नाथाभाऊंच्या किंवा हे करण्याच्या विरोधात आहेत का, हा सगळ्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मुळामध्ये या
नाही केशवजी, मी थोडं एक मिनिट तुम्हाला थांबवतो, तुमचा मुद्दा व्हॅलिड आहे, पण गिरीश महाजनांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांचं एक वाक्य आहे की नाथाभाऊनी मग आपल्या जावायला रोखायला हवं होतं.
हा हा
याचे कितीही अर्थ होऊ शकतात, कारण एकतर असा अर्थ साधारणपणे विरोधक काढतायत की हे ट्रॅक केलं जात होतं, कुठे सापडतात का ते शोधलं जात होतं.
हम्म हम्म नाही, प्रश्न नाथाभाऊन रोखायला हवं होतं त्या वाक्याचा अर्थ तुम्ही काय काढायचो काढा, पण मुळामध्ये मग ही पार्टी आयोजित केली होती कोणी हा माझा अत्यंत मूलभूत प्रश्न आहे. जर ती पार्टी आणि मुळामध्ये तुम्ही एखाद्यावरती आरोप करता, तुम्ही सत्ताधाऱ्यांवरती आरोप करता, तुम्ही सगळ्या गोष्टी करतात, याचा अर्थ तुम्हाला बाकी गोष्टी करण्याचा तुम्हाला परवाना मिळतो का? का तुम्ही ते आरोप करताय म्हणून बाकी ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या गोष्टीवरती कारवाई सरकारने करू नये असं तुमचं म्हणणं आहे? समजा एखादी रेव पार्टीमध्ये काय असं त्यांनी आयोजित केली असेल आणि त्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडताना सापडल्या गेल्या असतील तर अशा वेळी पोलिसांनी कारवाई करू नये, कारण का तर ते सरकारवरती ही मंडळी आरोप करतायत म्हणून त्यांना परवाना दिलाय का, असं अपेक्षित आहे का तुम्हाला या ठिकाणी? शेवटी आरोप करणं सरकारच्या विरोधात, सरकारच्या नाही, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या.
नाही, तुमचा मुद्दा कायदेशीर दृष्ट्या बरोबर आहे केशवजी, तुमचा मुद्दा कायदेशीर दृष्ट्या बरोबर आहे की एखाद्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं पार्टी अरेंज केली असेल तर त्याच्यावरती कारवाई करायलाच हवी. देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री पण तेच मागतात. फक्त योगायोग जो आहे त्या योगायोगाची जोरात चर्चा सुरू आहे की आरोप प्रत्यारोपाच्या धुराळ्यात सर गिरीश महाजन आहेत, ज्यांनी ज्यांनी उभा केला त्यांचे जावाई अटकेत आहेत.
नाही नाही, असं योगायोग योगा योग नाही नाही नाही, असं योगायोग काय, योगायोगाच्या पेक्षा वस्तुस्थिती काय याच्यावरती आपण महत्व लक्ष दिलं पाहिजे किमान माध्यमांनी तरी. असं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये पुन्हा एकदा सांगतो की शेवटी वस्तुस्थिती काही समोर येते ना. मग तुम्ही असं म्हणणार का की प्रांजल महाजन गिरीश महाजन मदत करतायत, प्रांजल काय ते pranjal khewalkar जे आहेत ते गिरीश महाजनना मदत करतायत असं तुमचं म्हणणं आहे का?
खेवलकर, pranjal khewalkar.
कारण मग त्या तुमच्या लॉजिकनी जर विरोधकांचा ट्रॅप असेल हा, तर त्या लॉजिकनी मग प्रांजलजी आपल्या सासऱ्यांच्या आपल्या पत्नीच्या विरोधामध्ये काम करतायत असं म्हणावं लागेल. एक हे
केशवजी, एक मिनिट तुम्हाला थांबवतो. विरोधी पक्षाचा एक आवाज म्हणून विद्या चव्हाण ज्या अत्यंत अभ्यासपूर्ण बोलतात त्या आता आपल्याशी जोडल्या गेल्यात. विद्याताई बोला.
नाही, हे सगळं जे काय आहे हे पॉलिटिकलीच केलेलं दिसतंय. कारण एकनाथ खडसेंवरती यापूर्वी सुद्धा आपण बघितलं, इन्कम टॅक्स धाडी, ईडीच्या धाडी झाल्या, नंतर सगळ्या धाडी करून त्यांना त्यांच्या बायकोला सगळ्यांना बेजार करण्यात आलं. आणि आता जेव्हापासून रोहिणी खडसे या महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष झाल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, आणि त्या जेव्हापासून बोलायला लागल्या आहेत तेव्हापासून त्यांचं तोंड कसं बंद करता येईल, कारण त्यांचे मुलं तर लहान आहेत. मग कुठल्या तरी प्रकारात त्यांना, आणि आता हे सगळं प्रकरण कधी आलंय, जेव्हा गिरीश महाजनांचं हनी ट्रॅपचं जे आलं त्याच्यावरनं पुन्हा डायव्हर्ट करण्यासाठी मला असं वाटतं हे सगळा त्रास देण्याचा प्रकार सुरू झालेला आहे.
नाही, पण विद्याताई एक गोष्ट मान्य केली पाहिजे की जेव्हा तुम्ही इतक्या मोठ्या पद्धतीनं सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना जर अशा पद्धतीनं एखादी घटना म्हणजे तुम्ही स्वतः पजेस्ट करता आणि तुमच्याकडे पोलिसांनी काहीतरी ताब्यात घेतलं, तो भाग आहेच की पोलिसांनी कायदेशीर कारवाई केली. पण केशवजी, विद्याताई जे म्हणतायत तो योगायोग निश्चितपणे महाराष्ट्रात चर्चेला आहे. म्हणजे पोलिसांच्या एकूणच कारवाईवरती प्रश्नचिन्ह आहे की हे सगळं ट्रॅक करून केलं गेलं की रोहिणी खडसे बोलतायत, सतत आरोप करतायत आणि गिरीश महाजनांना संशयाच्या जाळ्यात आणण्याचा प्रयत्न, म्हणजे त्यांच्याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विद्याताई बोला, त्यांचा फोन कटलेला आहे, पण दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. एक मुद्दा आहे की कायदेशीर प्रक्रिया, पण तुम्ही म्हणताय त्या योगायोगाबद्दल आज सकाळपासून विरोधी पक्ष बोलतच आहे.
नाही, मला एक म्हणायचं आहे की एकीकडे सर आपण शाहरुख खानच्या मुलाच्या बाबतीतही हेच बघितलेलं आहे की 1 ग्रॅम ड्रग सुद्धा सापडलं नाही, पण जवळजवळ 27 दिवस का 1 महिना त्याला आतमध्ये टाकण्यात आलं होतं. आणि फिल्म इंडस्ट्रीच्या अनेक लोकांना याच्यातनं त्रास, नवाब मलिकांना कशा प्रकारे त्रास दिला, एकनाथ खडसेंना कशा प्रकारे त्रास दिला. आणि हे सगळं आता सरकार एकीकडे, कालच मी बातमी ऐकली की फॉरेन लिकर जे आहे ते एकदम स्वस्त होणार आहे, त्याच्यावरचा टॅक्स वगैरे कमी केला जाणार आहे. इथे दारूचे परवाने किती दिले गेलेत, म्हणजे एकीकडे तुम्ही दारूचे परवाने देतायत, काही दिवसांनी आता ड्रग्सचे परवाने पण द्यायला लागेल का हे सरकार, याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे.
नाही, तो विद्यार्थी तो फ्री ट्रेड अग्रीमेंटचा भाग आहे, आपण जो युके बरोबर केला. पण आता रेवती आमच्याबरोबर जोडली गेलेली आहे, तिच्याकडे काही अपडेट्स आहेत रेवती?
त्याच सूटमध्ये रात्री पार्टी जी आहे ती सुरू होती आणि त्यानंतर आपण पाहतोय की त्याच्या घरावर देखील छापेमारी करण्यात आलेली आहे.
नक्कीच सर, आता आपण इथे आलेलो आहोत जिकडे ती रेव्ह पार्टी झालेली आहे. त्या रेव्ह पार्टीमध्ये खरं तर पुणे पोलिसांनी इथे हे दहाड केलेली होती, ते छापेमारी केलेली होती.
त्या छापेमारी.
तुम्ही माझ्या मागे बघू शकता की पोलीस बंदोबस्त देखील इथे वाढवण्यात आलेला आहे. हेच ते ठिकाण आहे जिकडे एकनाथ खडसेंचे जे जावई आहेत pranjal khewalkar, ते इकडे त्यांच्या नावाने इथे सूट बुक केलेला होता. आपण इथे बघू शकतो हेच ते ठिकाण आहे. इकडे पोलिसांच्या माहितीनुसार अंमली पदार्थ, कोकेन, ड्रग्ज, हुक्का ज्याला निर्बंध टाकण्यात आलेला आहे महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी, ते इकडे आढळून आलेले होते. तेव्हा पहाटेच्या सुमारास ही छापेमारी करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये 7 जणांना एकूण अटक केलेला आहे. 5 पुरुष आणि 2 महिला असे हे अटक करण्यात आलेले आहेत. आणि त्यामध्ये pranjal khewalkar जे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत आणि रोहिणी खडसे यांचे पती आहेत, त्यांचा देखील समावेश आहे. त्यासोबतच हडपसरचं जे त्यांचं घर आहे pranjal khewalkar यांचं, तिकडे देखील छापेमारी
हे रेवती, मला एका प्रश्नाचं उत्तर दे की ती जी अपार्टमेंट आहे ते pranjal khewalkar यांच्या काय जे नाव आहे त्यांचं, त्यांच्या मालकीचं आहे खेवलकर की, आणि ते जे इतर सहकारी पुरुष होतात ते आणि त्या ज्या 3 महिला, त्याच्याबद्दलचे काही तपशील?
खेवलकर.
राहुल, आपण नक्कीच बघतोय की इथे हे जे इमारत जी आपल्याला दिसते ते एक लॉज आहे. त्या लॉजमध्ये प्रांजल खेवलकरच्या नावाने ही बुक करण्यात आलेली होती. तिकडे बाकीचे जे महिला आणि जे पुरुष आहेत त्या महिलांबद्दल तर अजून काही माहिती आलेली नाहीये, परंतु जो एक पुरुष आहे तो गुंड बॉबी त्याचा भाऊ आहे असं देखील म्हणलं जाते. पिंपरी चिंचवडमध्ये त्याच्या नावाने बेटिंग केल्याबाबत देखील गुन्हा नोंद केलेला आहे. आपण जर बघू शकतो हेच ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी pranjal खेवलकरच्या नावाने रूम बुक करण्यात आलेली होती.
फाईन फाईन रेवती, हे व्हिज्युअल्स तू असे दाखवत राहा, पोलीस बंदोबस्ती आपल्याला बघायचं. दुसरं मला सांग, जी क्वांटिटी आहे, कारण 2 प्रश्नाची उत्तर हवी आहेत. एक, प्रांजल हा पेडलर आहे का ग्राहक आहे आणि त्याची जी काही क्वांटिटी आहे ते क्वांटिटी काही कळली आहे, कारण गुन्ह्याची व्याप्ती त्या क्वांटिटीवरती डिपेंड असते. आणि त्याबरोबरच आता तू हे स्पष्ट केलं की अशी चर्चा होती की मुळात ती अपार्टमेंट, ती जी काही जागा आहे ती प्रांजलची आहे, ती त्याची नाहीये. तर आता पोलिसांना जो काही टिप मिळाली ती टिप कशी मिळाली, किती वाजता पोलिसांनी धाड टाकली, मी जे आधी दोन प्रश्न विचारले ते.
नक्कीच राहुल, आपण बघतोय की याच ठिकाणी ते रेड पडलेली होती आणि त्यासोबतच जे पहाटेच्या सुमारास जवळपास एक 4 ते 5च्या सुमारास इथे दहाड पडली होती अशी ही प्राथमिक माहिती आहे. खरं तर अजून हे कळलेलं नाही की नेमकी किती जे अंमली पदार्थ आहेत किंवा ड्रग्ज आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत, त्याचा अजून काही निष्कर्ष लागलेला नाही. पण हडपसरचं जे त्यांचं घर आहे त्या घरामध्ये मधून देखील सुद्धा काही साहित्य हे जप्त करण्यात आलेले आहे, त्याच्यात त्यांचा लॅपटॉपचा देखील समावेश आहे.
घ्या परत परत घ्या त्यांना.
तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे राहुल की नेमकं आता काय कारवाई करतायत.
बरोबर, रेवतीजींनी जो मुद्दा मांडला आणि दोन गोष्टीची गल्लत करता कामा नये प्रेक्षकांनी पण आणि विरोधी पक्षांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पण. या सगळ्या प्रकरणामध्ये एक पार्टी सुरू होती. देशाच्या गृहमंत्र्याने सभागृहामध्ये असं सांगितले आहे की देशाला आता नार्कोटिक्स हा विळखा पडलाय. राज्याचे गृहमंत्री तर नेहमी अशी भूमिका विधिमंडळामध्ये मांडतात की जे कोणी ड्रग्ज घेतात आणि जे सप्लाय करतात त्याच्या विरोधामध्ये आम्ही कारवाई करूच. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 3000 कोटी रुपयाचं ड्रग्ज ज्या ज्या वेळेला पकडलं गेलं त्या त्या वेळेला संबंधित पोलीस स्टेशनच्या तपासी जे कोणी अधिकारी असतील त्याची बदली सुद्धा झाली. राज्यात पण हे झालं. त्यामुळं राज्याने केंद्र सरकारनं ड्रग्जच्या विरोधामध्ये एक मोठी मोहीम हातात घेतलेली आहे, याबद्दल काही संशय नाही. प्रश्न फक्त एवढाच आहे, एक आता जी काही लॉज आहे असं रेवतीने सांगितलं तर त्या लॉजमध्ये हे नियमित सुरू होतं का? दुसरं, ज्या पद्धतीने ही कारवाई झाली त्याच्यामध्ये प्रांजल हा पेडलर आहे का स्वतः त्यातला ग्राहक आहे? आणि तिसरं, हा जो राजकीय योगायोग आहे त्या योगायोगाबद्दल मात्र खूप मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत की श्री गिरीश महाजन यांच्या संदर्भामध्ये एकनाथ खडसे यांनी जे प्रश्न उपस्थित केलेत आणि त्यांना हनी ट्रॅपमध्ये एक प्रकारे संशयाच्या भोवऱ्यात आणलेलं आहे, तर त्याच्या पाठोपाठ झालेली ही कारवाई असल्यामुळं संजय राऊतापासून ते विद्या चव्हाण यांच्यापर्यंत अनेक जण असं म्हणतायत की हा योगायोग नाहीये, तर खडसे कुटुंबियांना कुठेतरी धमकावण्याचा हा प्रयत्न आहे की तुम्ही आमच्या विरोधामध्ये बोललात तर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. गिरीश महाजन यांनी प्रेस कॉन्फरन्स मगाशी जी घेतली तेव्हा ते असं म्हणाले की मी पंढरपूरला होतो, मला काही माहिती नाहीये, माध्यमातूनही मला कळालेलं आहे, परंतु मग जर खडसे यांचे जावई या सगळ्या व्यवहारात असतील तर त्यांना काही काळासाठी थांबवायचं ना, असं गिरीश महाजन यांच्या बोलण्याचा अर्थ असल्यामुळं त्याच्यातनंही बरेच उपप्रश्न निर्माण झालेले आहेत. आजची दिवसभरातली महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ही घडामोड आहे की जी पोलीस कारवाई आहे त्या कारवाईला राजकीय अंगाने बघितलं जात आहे. मगाशी केशव उपाध्याय यांना आम्ही हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला.
सौरभ, की या योगायोगाबद्दल तुमचं काय मत आहे? कारण महाराष्ट्रामध्ये अलीकडे ज्या घडामोडी घडतायत त्या इतक्या सरळ सहज सोप्या नाहीयेत, त्याच्यामध्ये अनेक गुंतागुंतीचे धागे असतात. हेही खरं आहे की गिरीश महाजन यांना सुद्धा एक प्रकारे अडकवण्याचा प्रयत्न आधी सरकारनं केला असा आरोप झाला होता आणि त्या संदर्भामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये एक पेनड्राईव्ह सादर केला होता. त्या पेनड्राईव्हमध्ये चव्हाण नावाचा वकील हा गिरीश महाजन यांच्या संदर्भामध्ये काही कृती करताना दिसला. त्यानंतर मोठी कारवाई झाली, चव्हाण जेलमध्ये गेला आणि गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये कसं राजकीय कुंभांड रचलेलं आहे अशा पद्धतीचा भाग त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये मांडला होता. आता तशाच पद्धतीचा आरोप होताना दिसतो आहे. पण अर्थात एक निश्चित मानलं पाहिजे की आज प्रांजलकडे जे काही सापडलेलं आहे त्या सापडलेल्या गोष्टीतनं काही ड्रग्ज आहेत, काही अंमली पदार्थाबरोबरच विदेशी मद्य आहे, त्याबरोबरच हुक्का संदर्भातल्या काही गोष्टी पकडल्यात आणि आता खेवलकरच्या हडपसरच्या घरातनं जो लॅपटॉप जप्त केलाय त्याच्यामध्येही काही गोष्टी पोलिसांना सापडलेल्या असू शकतात. मी पुणे पोलिसांशी बोललो, त्यांनी असं सांगितलं की पुणे पोलिसाकडे या ड्रग्ज, या रेव्ह पार्टीचा, कारण ही पार्टी आहे का हाऊस पार्टी आहे असा एक मोठा प्रश्न आहे, तर ते काही व्हिडिओ त्यांना सापडलेले आहेत. I hope की पुणे पोलीस या संदर्भामध्ये प्रेस कॉन्फरन्स करतील. त्यांना कशी टीप मिळाली, कोण कसा पुरवठा केला, त्यातला प्रांजलचा भाग काय आहे, कारण तशी प्रेस कॉन्फरन्स करणं आज गरजेचं आहे की पुणे पोलिसांनी जोपर्यंत आम्हाला मिळालेल्या टिप्स पासून, अर्थात काही गोष्टी त्यांना राखून ठेवाव्याच लागतील, पण कशी कारवाई झाली आणि प्रांजलची एकूण भूमिका काय आहे याबद्दलचे तपशील जसे येतील तसे आपण महाराष्ट्राला सांगू. जर रेवती आपल्या बरोबर असेल तर पुन्हा एकदा तिथे एकूण जो पोलीस बंदोबस्त आहे तो आपल्याला दाखवता येईल. सौरभ, पण आज दिवसभरात याच गोष्टीवरती महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा या घडामोडीचे निश्चितपणे पडसाद उमटताना दिसतील.
निश्चितच रेवती आत्ता आपल्यासोबत जोडली गेली नाही, तिच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. राहुल, तुमच्याकडनंही अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. तर या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणारच आहोत, पण आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. मात्र आम्ही याच बातमीवर असणार आहोत, तुम्ही सुद्धा कुठे जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.